नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. ज्येष्ठतेविरुद्ध तरुण उमेदवाराची लढत. भाग क्रमांक एक मध्ये ज्येष्ठ माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या विरुद्ध नौका तरुण तडफदार सिद्धार्थ बाटे निवडणूक रिंगणात उतरला असून संतोष शृंगारपुरे यांनी गेली तीन दशक पेण नगरपालिकेचे राजकारण जवळून पाहिले आहे. जेवढा सिद्धेशचे वय आहे तेवढा संतोष शृंगारपुरे यांचा राजकीय अनुभव आहे. त्यामुळे ही लढत अनुभवाविरुद्ध नौख्याची असल्याचे बोलले जात आहे. परंतु सोशल मीडियाच्या जमान्यात कोण कोणाला भारी पडेल हा येणारा काळच ठरवेल, कारण जमाना हा सोशल मीडियाचा असून तरुणाई सोशल मीडियाकडे झुकली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.